नमस्कार, आज आपल्या सोबत आहे विवेक, ज्या विवेकने 10 CBSE Podar international CBSE स्कूलमधनं 94.2% मिळवलेले आहेत. आमच्या संपूर्ण जिनियस परिवारातर्फे सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन. आणि त्याचबरोबर आज आपल्या ऑफिसमध्ये घुगे सर सुद्धा हजर झालेले आहेत, त्यांचे सुद्धा जिनियस परिवारातर्फे मी खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो ते इथं आले. वर्षभर विवेकने जिनियस आणि सेल्फ स्टडीच्या माध्यमाने 94.2% विवेकने मिळवलेले आहेत. त्याच्यामध्ये त्याचा घरचा अभ्यास आणि एकंदर त्याचे एफर्ट कशा पद्धतीने त्याला वापरले आणि जिनियसचा त्याला काय फायदा झाला ते आपण थोडं डिस्कस करणार आहोत. तर विवेक, तुझं पुन्हा एकदा मी जिनियस तर्फे खूप खूप अभिनंदन करतो आणि काही मुद्द्यावर थोडंसं आपण डिस्कस करूया. विवेक, मला एवढं सांग की वर्षभर तू जिनियसच्या माध्यमाने Self Study केलेली आहे. बऱ्याचदा असं होतं की मुलं शाळेत जातात आणि क्लासलाही जातात, पण बरेचसे मुलं घरचा अभ्यास थोडा ड्रॉप करतात. पण घरचा अभ्यासाचं किती इम्पॉर्टंट आणि महत्व आहे ते तुला काय वाटतं?
सगळ्यात पहिले तर जोपर्यंत आपण Self Study नाही करणार तोपर्यंत ते जे कन्सेप्ट असतात ते क्लिअर नाहीत होते.
बरोबर, क्लिअर होणार नाही. बरोबर
सर शिकवतील, ट्युशनमध्ये आपण जाणार, सर शिकवतील, स्कूलमध्ये सर शिकवतील, पण जोपर्यंत आपण स्वतः त्याला बुक घेऊन उघडून बघणार नाही तोपर्यंत आपल्या माइंडमध्ये ते जाणार नाही, तर ते तसे कन्सेप्ट क्लिअर होणार नाही.
बरोबर बरोबर,
म्हणून Self Study खूप गरजेचं.
खूप गरजेची आहे. आणि दुसरं मला एक विचारायचं आहे विवेक, की बघ आता तू 94.2% CBSE बोर्डमधनं मिळवलेले आहेत, तर एकंदर तुला जिनियसचा या पर्सेंटेजमध्ये काय फायदा झाला?
सगळ्यात पहिले तर काउन्सिलर येत होते, तर त्यांनी खूप सारा मोटिवेशन दिलं, मार्गदर्शन केलं की पेपर कसा लिहायचा, पेपरचे पॅटर्न कसे असतात आणि खूप सारे असे छोटे मोठे पॉईंट सांगितले ज्यांनी पेपर रायटिंग चांगलं म्हणजे त्याच्यामध्ये आपली इम्प्रूव्ह होऊ शकते.
इम्प्रूव्ह झालेला आहे. अरे वा, म्हणजे प्रेझेंटेशन स्किल वगैरे सुद्धा खूप छान इम्प्रूव्ह झालेलं आहे. मला अधिक एक विचारायचं आहे तुला विवेक, की बघ 9th पर्यंतचे तुझे पर्सेंटेज आणि 10th मध्ये तुझे पर्सेंटेज याच्यात काय डिफरन्स होता
खूप मोठा डिफरन्स होता. 9thमध्ये मला 80 to 83% पर्यंत भेटत होते आणि 10thमध्ये आता सर जसे सांगत आहेत 94.2%.
तुला मिळालेले आहे? आणि मला एवढं सांग की आता हे जे पर्सेंट म्हणजे जवळपास आपण 12 ते 12.5% आपण इन्क्रीज केलेले आहेत, त्यामध्ये जिनियसचा वाटा किती पर्सेंट तुला वाटतो?
मला तर फुल वाटतो, कारण की 83% जे 9thमध्ये होते ते ट्युशन, स्कूल आणि माझ्या स्वतःमुळे होते. आणि जेव्हा 10thमध्ये मी जिनियस जॉईन केला तर पूर्ण 10% इन्क्रीज झाले, तर जिनियसचा खूप मोठा हात आहे त्याच्यामध्ये.
वाटा आहे बिलकुल. आता अधिक एक मला म्हणायचं की जेव्हा काउन्सिलर आपल्या घरपोच यायचे, काउन्सिलर घरपोचून कधी कधी आपण डिमोटिवेट वगैरे होत होतो, त्याच्यामध्ये काय इन्क्रीज करायचे ते, त्याचा काय फायदा होत होता आपल्याला?
सर छोट्या मोठ्या अशा गोष्टी सांगायचे, म्हणजे कधी कधी सर असे स्टोरीज पण सांगायचे की अभ्यास करताना असं आपण बोर होतो तर खूप वेळा असे मोटिवेशन देतात.
बिलकुल. म्हणजे त्यामुळे थोडंसं इन्क्रीज होतं किंवा आपल्याला डिमोटिवेट सारखं वाटत नाही. सेंटरच्या एक्झाम थ्रू आपण प्री लाईव्ह एक्झाम घेतो, म्हणजे बोर्ड एक्झामच्या आधी ज्या आपण प्री लाईव्ह एक्झाम घेतो त्या प्री लाईव्ह एक्झामचा तुला काय फायदा झाला?
सगळ्यात पहिले तर कॉन्फिडन्स वाढला. कसं बोर्ड एक्झाम 10thमध्ये कोणते स्टुडंट पहिल्यांदा देतो तर त्याचं कॉन्फिडन्स थोडंसं कमीच असते की नवीन सेंटर भेटणार, एक्झाम नवीन असणार.
बिलकुल
तर प्रिलिव्ह एक्झाम जी होती जिनियसनी कंडक्ट केलेली, तर त्यांनी पहिले जे वातावरण होतं ते क्रिएट केलं की बोर्ड एक्झाम अशा होतील आणि सेंटर असे भेटतील आणि इन्व्हिजिलेटर पण तसे राहतील.
बिलकुल
तर त्याच्यामुळे एक कॉन्फिडन्स बूस्ट झाला आणि पेपर पॅटर्न पण माहीत पडला की बोर्डचा पेपर पॅटर्न हार्ड असतो म्हणून.
बिलकुल. म्हणजे तो हार्ड लेवलचा असतो, कारण की जिनियसचे पेपर खूप हार्ड लेवलचे थोड्या पद्धतीने काढल्या जातात आणि बोर्डचा पेपर त्याच्या थोडा खाली पद्धतीनं आपल्याला येतो, थोडा सोप्या पद्धतीचा थोडा बहुत असतो. तर जिनियस हा प्रोग्राम तुमच्या घरी जेव्हा आमचे सर आले आणि तुम्हाला हा प्रोग्राम समजून सांगितला, त्यामध्ये असं तुम्हाला वैशिष्ट्यपूर्ण काय वाटलं आणि त्यामुळे तुम्ही हा प्रोग्राम जॉईन केला?
सर जेव्हा माझ्या घरी आले तेव्हा त्यांनी सांगितलं की मुलांमध्ये आज वाचनाची आणि लिहिण्याची जी सवय आहे ती कमी झालेली आहे. सर्वच मुलांमध्ये हा प्रॉब्लेम तयार झालेला आहे. आता मी सुद्धा त्यावेळेसचा 2 विषयातला पोस्ट ग्रॅज्युएट आहे. तर विद्यार्थ्यांनी वाचन, रीडिंग केलं पाहिजे आणि लिखाण केलं पाहिजे, सेल्फ स्टडीला महत्त्व दिलं पाहिजे, हेच सरांनी आम्हाला सांगितलं आणि सांगितलं की जिनियस ह्याच दोन गोष्टी इम्प्रूव्हमेंट करते. आज इलेक्ट्रॉनिक्स मीडियामुळे किंवा मुलांच्या हातामध्ये मोबाईल, लॅपटॉप, कम्प्युटर आल्यामुळे विद्यार्थ्यांचं आकर्षण या गोष्टीकडे वाढलेलं आहे आणि विद्यार्थ्यांचा कल त्या गोष्टीकडे राहणं साहजिकच आहे, कारण तो एक वयाचा सुद्धा इम्पॅक्ट असतो. परंतु जिनियस मुलांचं आकर्षण पुस्तकाकडे वाढवते आणि त्यांचा अभ्यास करून घेणे, त्यानंतर त्यांची लिखाणाची प्रॅक्टिस करून घेणे हे जिनियसच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे होते असं मला सुरुवातीला काउन्सिलरनं सांगितलं आणि मी बिलकुल तात्काळ तयार झालो त्या गोष्टीसाठी.
त्याचा तुम्हाला वर्षभराच्या माध्यमानं, जिनियसच्या माध्यमानं काय फायदा झाला विवेक करता असं तुम्हाला वाटतं?
जिनियसच्या माध्यमातून मी बघत होतो की विवेकला दर 15 दिवसाला यायचे काउन्सिलर, तर त्याला एक टार्गेट दिलं जायचं की बाबा एक या सुरुवातीला 3 पेपर सोडवायचे, नंतरच्या 15 दिवसात 5, नंतर 10.
बरोबर.
तर तो स्वतः तो करत होता. म्हणजे ट्युशनची स्टडी, शाळेतून दिलेलं होमवर्क आणि त्यानंतर जिनियसनं दिलेला अभ्यासक्रम, म्हणजे एवढ्या याच्यामध्ये त्याची जी लिहिण्याची प्रॅक्टिस आणि वाचनाची प्रॅक्टिस तो जिनियसची सुद्धा करायचा, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झालेला आहे.
अभ्यास खूप इम्प्रुव्हमेंट झालेली आहे.
हा,
तरी तुम्ही जवळून काउन्सिलिंग अनुभवली का?
नाही, मी जवळून अनुभवलं आणि 2-3 वेळा त्यांचं स्वतः अनुभवलं, कारण मी जास्त वेळ घराच्या बाहेर राहतो पोलीस डिपार्टमेंटला असल्यामुळे, परंतु तरीसुद्धा मी थांबलो. तर त्यांनी विद्यार्थ्यांनी म्हणजे ज्याला टॉपर करायचं किंवा चांगले गुण मिळवायचे किंवा भविष्यात काही घडायचं अशा विद्यार्थ्यांनी पेन कोणता वापरला पाहिजे, इथपासून ते बोर्डाचे पेपर कसे सोडवले पाहिजे, चुका कशा नाही केल्या पाहिजे आणि पेपर सोडवण्याची पद्धत, या सगळ्या पद्धतीचं त्याला गायडन्स केलं आणि त्याच्यामुळेच तो एवढ्या चांगल्या प्रकारे स्कोअर करू शकला असं मला वाटतं.
आणि तुम्ही पालक सुद्धा मुलांना क्लासेस लावून देतात आणि मग घरचा अभ्यास मुलाचा ऑटोमॅटिक ड्रॉप होऊन जातो.
बरोबर.
तर तुम्ही अशा पालकांना जिनियस विषयी काय मार्गदर्शन?
मी अशा पालकांना या माध्यमातून सांगू शकतो की आज आपण मुलांकडे विशेष कोणतेही पालक लक्ष देऊ शकत नाहीत आणि पालकांचं मुलं ऐकतील किंवा त्यांना आपण सांगू तर ते ऐकणार नाहीत, परंतु एक उत्कृष्ट गायडन्स जिनियसकडून मिळणार. आणि माझ्या मते ट्युशन ठीक आहे, ट्युशन लावा तुम्ही, पण ट्युशनपेक्षा सुद्धा जिनियसचा जास्त फायदा होईल असं मला वाटतं. आणि प्रत्येकाने आपल्या विद्यार्थ्यामध्ये जर वाचनाची आणि लिखाणाची इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर थोडा ॲडजस्टमेंट करून जिनियस लावायलाच पाहिजे असं माझं मत आहे.
बिलकुल चला. बिलकुल. आणि सर, तुम्ही सुद्धा इथं आलात, विवेक सुद्धा इथं आलात आणि येऊन खूप छान पद्धतीने आपल्यासोबत डिस्कस केलं, त्यासाठी मी पुन्हा एकदा जिनियस परिवारातर्फे तुमच्या दोघांना सुद्धा मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो आणि विवेकला पुढील भविष्याकरता खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Thank you.